अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. तेरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे होळी, जिला आपण हुताशनी पौर्णिमा म्हणूनही संबोधलं जातं. होळी जरी वाईट गोष्टींचा आणि आपल्या त्रासाचा, दुःखाचा नाश करीत असली तरी हा दिवस म्हणजे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी समर्पित आहे. आपल्याला सत्यनारायण हे ह्याच दिवशी करायचे, पण ह्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात वास करावी, ती स्थिर आहे, ती चंचल असते, ते चंचल आहे, ती स्थिर व्हावी ह्यासाठी आपल्या घरात ह्या वस ह्या हे काही गोष्टी करायच्या आहेत, ते सुरुवातीपासून करायचे आहेत. गुरुवार म्हटलं की स्वामी महाराजांचा वार असतो आणि इतर दिवसांचं ठीक आहे, पण आपल्या गुरुबळ प्रबळ झालं तर आपल्या गोष्ट आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी अशक्य असतात, त्या शक्य होतातच. गुरुबळ प्रबळ झाल्यामुळे कितीतरी समस्या दूर होतात. नोकरी, परत विवाह, तुमचं पेमेंट वाढ, मनासारख्या गोष्टी घडायला लागतात. गुरु पाठीशी आहे, स्वामी महाराज पाठीशी आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं उत्तम उदाहरण म्हणजे तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या ह्या गोष्टी. मग आता ह्या गोष्टी जेव्हा घडायला लागतात तेव्हा तुम्ही समजून जातात की स्वामी महाराज म्हणजे गुरुबळ प्रबळ तुमचं आहे. आता तुमचे भले गुरु कोणतेही असो, पण शेवटी गुरु ते गुरुच असतात. पण हे उपाय आपल्या सर्वांना करायचे आहेत. आता हा उपाय, सेवा ह्या काय आहेत, तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपण गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशी पौर्णिमा पण असणार आहे. मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला अर्थात रात्रभर तांब्या भरून ठेवलेला असतो महाराजांच्या जवळ, तो पिण्याचं पाणी, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि आपल्याला त्या उंबरठ्यावर शिंपडायचं. त्या उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचं. ह्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत चिमूटभर हळद प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची. असं केल्यानं तुमचं गुरुबळ प्रबळ होत असतं आणि गुरुबळ प्रबळ होतं त्यावेळेस तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख संपूर्ण संपतात. देवपूजा करायला बसतोय आपण, देवपूजा करताना आता देवपूजा करताना आपल्याला अर्थात आपण देवाला गंध लावतो. गंध लावताना तो आपण अष्टगंध किंवा चंदनाचा लावतो, पण ह्या दिवशी तुम्ही तुमच्या आराध्य दैवत, आता जसं की आपले स्वामी महाराज आहे, त्यांना आपण एक हळदीचा टिळक लावायचा आहे. मग तुम्ही हळदीचा टिळक स्वामी महाराजांना लावा, लक्ष्मी आणि नारायणाला म्हणजे भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला लावा. सगळ्या देवांना लावलं तर तुमच्यावर त्यांची कृपाच होणार आहे. जेणेकरून हळदीचा टिळक लावल्याने तुमचे देवताची अधिक कृपा होते तुमच्यावर, आर्थिक लक्ष्मी येण्याचे मार्ग सुद्धा मोकळे होतात. आणि जेव्हा गुरुबळ प्रबळ होतं त्यावेळेस अर्थात तुमच्या आयुष्यातल्या कितीतरी समस्या संपत असतात. यानंतर आपल्या घरातला जो उंबरठा आहे, पौर्णिमा आहे, दिवसभर माता लक्ष्मी आपल्या घरात यावी, आपल्या घरात वास करावा. प्रत्येक माणूस कष्ट करतो, पण आर्थिक परिस्थिती जर सुधारत नसेल, माता लक्ष्मी स्थिर झाली नाही तर आर्थिक परिस्थिती सुधारणार कशी, पैशाला पैसा लागणार कसा, हा प्रत्येकाचा प्रश्न असतो. पैसा लाखोनी येतो आणि एक रुपया सुद्धा राहत नाही, मग त्याचा उपयोग नसतो. मग आपल्या घरात जो उंबरठा असतो, जो मुख्य दरवाजा असतो, ज्यातनं कर्ता पुरुष आणि कर्ती स्त्री जेव्हा घराच्या बाहेर जाते, जे बघा घरात जरी तुम्ही राहून बिझनेस करताय याचा अर्थ असा नाही का तुम्ही उंबरठा ओलांडलाच पाहिजे, पण शेवटी तो उंबरठा म्हणजे आपली चांगली आणि वाईट गोष्टी घेऊन येण्याचं असतं. जसे वाईट गोष्टी येतात तशा चांगल्या गोष्टी पण घडत असतात. म्हणजे जेव्हा आपण आपल्या घरात जेवढी स्वच्छता ठेवू तेवढं चांगलं, पण उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायलाच हवं. हळदीचं लेपन तुम्ही सकाळीच करा. त्यावर आपल्याला मध्यभागी स्वस्तिक काढायचंय. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक समजलं जातं, लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक समजलं जातं. स्वस्तिकची पूजा हे खूप शुभदायक असतं. त्यामध्ये जे चार टिंब असतात आणि त्याचा जो स्वस्तिकचा जो विस्तार असतो तो आपल्या संसाराचा, आपल्या प्रगतीचा विस्तार असतो, लक्षात ठेवा. आणि त्याच्या खाली पाच टिंब, त्याच्या कडेने दोन मर्यादा रेषा असतात. का तर कुठेतरी माणसाच्या पण मर्यादा संपतात म्हणून. त्यानंतर दुसरं स्वस्तिक काढायचं. आपण या उंबरठ्याची पूजा केली, त्याला हळदीचं लेपन केलं, तो स्वच्छ पुसून अगोदर घेतलेला आहे. त्याला आपल्याला हळद कुंकू धूप दीप लावायचा आहे. माता लक्ष्मीला सुवास खूप प्रिय आहे, तिला सुगंध खूप प्रसन्न असतो. जिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो, जिथे धूप दरवळत असतो, जिथे सुवासिक अत्तर असतं, तिथे म्हणजे बघा पूर्णपणे ती माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. दुसरं म्हणजे दुसरं स्वस्तिक काढायचं तो आपला मुख्य दरवाजा असेल, बेडरूमचा असेल आणि त्याचबरोबर गॅलरीचा दरवाजा असेल, आपल्याला तो स्वच्छ पुसायचा आहे. पुसून झाल्यावर त्याला आपल्याला हळदीचं स्वस्तिक काढायचं. सेम आपल्याला चार टिंब, खाली टिंब, त्याच्यावर हळदी कुंकूने पूजा करायची. आता हे तुम्ही जेव्हा सकाळी करताल, संध्याकाळी सुद्धा हेच करायचं आहे की संध्याकाळी आपण हळदीचं लेपन केलेलं आहे दिवसभरात, मग संध्याकाळी फक्त दिवा लावा आणि जे काही धूप अगरबत्ती असेल ते ओवाळा. माता लक्ष्मी येण्याची वेळ ही सहाच्या नंतर असते, लक्षात ठेवा. ह्या वेळेच्या अगोदर आपल्याला ही करायचं आहे. आता ह्यानंतर बघा, आपण आपल्या आराध्य देवतेला सुद्धा हे केलं, आपल्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा चिमूटभर हळद टाकली आणि आपल्या आराध्य देवतेला जेव्हा आपण गंध लावतो तोच गंध हळदीचा जो टिळक असतो घरातील प्रत्येकाने लावा. हळद म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षून घेण्याची क्षमता असते, तिला खूप आवडते ती हळद, माता लक्ष्मी त्यामध्ये वसत असते. दुसरं म्हणजे आपण आपल्या डोक्याला जेव्हा हळद लावतो, डो कपाळाला टिळा लावतो, महिलांनी पण लावा, सगळ्यांनी लावा. श्रीमंतीचं प्रतीक आणून देण्याचं हळदीचं काम असतं. हळद ही गुणकारी जेवढी असते, जेवढी औषधाची असते, तेवढीच ती माता लक्ष्मीला आकर्षून घेण्याचं सुद्धा तिच्यात क्षमता असते. जिथं हळद असते तिथे गुरुबळ सुद्धा प्रबळ होत असतं. हळदीचा वापर आपल्याला ह्या दिवशी जास्तीत जास्त करायचा. बघा, ह्या दिवशी टिळा लावायचा आहे दोन्ही हाताला, मनगटाला मनगटाला इथे एक टिळा आणि इथे एक टिळा, मानेला एक टिळा. गुरुबळ प्रबळ होण्यासाठी ह्या गोष्टी करायच्या आहे. माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षून घेण्यासाठी डोक्याचा टिळा, गुरु अखंड कृपा, गुरु प्रबळ होण्यासाठी सुद्धा डोक्याला एक छोटासा हळदीचा टिळक लावायचा. आता हे झाल्यानंतर माणसाच्या आयुष्यात खूप समस्या असतात. पान थोडीशी आपल्याला हळद घ्यायची गुरुवारी ह्या दिवशी, आपल्याला एक चमचाभर घ्या, हळद पावडर घ्यायची आहे आणि आपल्या दोन्ही हातावर ती नळाखाली धरा, जेणेकरून ती वाहत्या पाण्यात वाहून जाईल. काय होईल, आपल्या हातातले भरपूर काही समस्या असतात, ज्या इडापिडा असतात त्या निघून जातात. आर्थिक परिस्थिती म्हणजे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. आपल्या मागे जी काही तुमच्या मागे प्रयत्न करताय, कष्ट करताय, यश मिळत नाहीये, हा उपाय खूप चांगला आहे. आपल्या झोपलेली भाग्यरेषा आहे हिच्यासाठी सुद्धा हा एक उपाय खूप महत्त्वाचा आहे. पण ह्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. आपल्या हाताची म्हणजे आपली जी भाग्यरेषा झोपलेली असते ती उजळण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला डाळ घ्यायची बघा, हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि गूळ घ्यायचं आहे. गूळ शक्य असेल तर घ्या, हरभऱ्याची डाळ घेतली तर अतिशय उत्तम. डाळ घ्यायची आहे आणि गाईला खाऊ घालायची. या हाताला जेव्हा त्या गाईचा स्पर्श होतो, ती गाय चाटते ना, ह्या तुमच्या हाताच्या भाग्यरेषा उजळून निघतात. म्हणजे तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतात, ज्या काही अडचणी असतात त्या दूर होतात, तुमची कामं पटापटा व्हायला लागतात. ह्या उपाय हे ही सेवाच आहे एक प्रकारची, ही तेवढीच महत्त्वाची असते. जी आपण जेवढी मनोभावे करतो ना तेवढी आपल्याला मिळत असतं. तुम्ही जेवढे पॉझिटिव्ह घेताल ना आपली कामं व्हायलाच लागतात. तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. आता त्याचबरोबर आपण बघा ना, आपण आंघोळ करताना श्री पाण्यात हळद टाकलेली आहे, मग काय म्हणायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, आंघोळ करत राहायचे. मी म्हटलं ना की जसं आपण जेवढं प्रयत्न करतो ह्या दिवशी अकरा माळी झाल्याच पाहिजे महाराजांसमोर बसून. गुरुवार आहे, गुरुबळ प्रबळ होण्यासाठी माता लक्ष्मी, याचबरोबर एक स्वामी चरित्राचा पाठ, आता पा स्वामी चरित्र सुद्धा सुरू होत आहे. मग हा असा दिवस खूप सुंदर आहे. एकवीस पाठ सुद्धा सुरुवात करू शकता इथून पुढे तुम्ही. हे तुम्ही तीन अध्याय सुद्धा पठण करू शकता, सात अध्याय सुद्धा पठण करायचे आहे. तुम्हाला जे काही शक्य आहे ती सेवा सुरू करायची आहे. तारक मंत्र चालता बोलता म्हणू शकतात, नामजप अखंड करायचं आहे. असं नाही की आपण महाराजांपुढे बसलो संपलं आपलं, पण आपण काम करताना सुद्धा ते करायचं आहे. त्यानंतर आपल्या आयु संध्याकाळी माता लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा जे आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, अर्थात आपण सत्यनारायण करणार आहोत, याबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सुद्धा सेवा घ्यायच्या आहे. लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी गायत्री एक माळ घ्या किंवा सोळा वेळेस, विष्णू गायत्री एक माळ किंवा सोळा वेळेस, कुबेर मंत्र सोळा वेळेस, त्याचबरोबर षोडशी मंत्र हा सोळा वेळेस, कमलात्मक मंत्र हा सोळा वेळेस आणि श्री सुक्ताचा सोळा वेळेस पठण करायचं आहे. त्याबरोबर व्यंकटेश स्तोत्र. आता व्यंकटेश स्तोत्र का म्हणायचं, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मीची सेवा ही होत, तिथे माता लक्ष्मी तिला यावंच लागतं. घरात जे श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्राचं ते स्वच्छ, त्याच्यावर अभिषेक करा, हे मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता, त्याच्यावर ही सेवा घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता श्री सुक्त म्हणून. पण ह्या सगळ्या सेवा जेव्हा आपल्या घरात घडतात तेव्हा आपल्या कुलदेवीची कृपा होते आणि कुलदेवीची कृपा झाली की माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. आवर्जून आवर्जून महिलांनो ह्या सेवा करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथे थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.